गोकुळाष्टमीचा सण म्हटल्यावरती प्रत्येकाच्या घरी sheglachi bhaji ही केलीच जाते. आता मी sheglachi bhaji इथे धुवून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे ही बारीक अशी कापून घेतलेली आहे, हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मी दोन कांदे कापून घेतले आहे, हिरवी मिरची आणि ओलं खोबरं. आता आपण या भाजीसाठी फोडणी द्यायची आहे. तर मी ते कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण हा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घालून झाल्यानंतर आपण हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे आपण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा कच्चा ठेवायचा नाही आहे आणि एकदम लालसर पण करायचा नाही आहे, मीडियम ठेवायचा. आणि त्यानंतर आपण चवीप्रमाणे त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती आपण जी भाजी कापून घेतलेली आहे ती त्याच्यामध्ये आपण सर्व भाजी मिक्स करायची. हे बघ, छान अशी आपण ना बारीक कापून घ्यायची. आणि जेव्हा आपण विकत घेतो ना भाजी त्यावेळी पण आपण बघून घ्यायची आहे, जाडसर पानांची घ्यायची नाही, बारीक बारीक पानाची भाजी विकत घ्यायची, म्हणजे ती चवीला पण खूप छान असते. म्हणून आपण बारीक पानाची विकत घ्यायची आहे भाजी. आता ही भाजी आपण घालून झालेली आहे. आता मी इथे मिक्स करून घेते. या भाजीमध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे, तर आपण ही भाजी नुसती वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये काय करायचं आहे, ओलं खोबरं आपण जे किसलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. ओलं खोबरं कमी जास्त तुम्ही करू शकता, पण ओल्या खोबऱ्याशिवाय या भाजीला चव चांगली लागत नाही, म्हणून शक्यतो ओलंच खोबरं घालायचं. सुकं खोबरं किंवा शेंगदाण्याचं कूट घालून जास्त छान अशी लागत नाही भाजी. ओलं खोबऱ्याने खूप छान लागते, त्यामुळे ओल्या खोबऱ्याचा शक्यतो वापर करा या भाजीमध्ये. तर आता ही भाजीमध्ये मी खोबरं घातलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेली. चवीला इतकी छान लागते ना, एकदा तुम्ही जर बनवाल ना ही भाजी तर परत परत खावीशी वाटेल आणि तुम्ही परत परत घरी बनवाल. आता मी खोबरं घातल्यानंतर ही भाजी थोडा वेळ आपण ना म्हणजे दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे.
म्हणजे आपली ही बघा इथे आपली भाजी ना तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी एका डिशमध्ये काढून घ्यायची. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या अगोदर मी बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि ते तुम्हाला कसे वाटले हेही कळवा. आणि तुम्ही ही रेसिपी कुठून पाहता ते मला कमेंटमध्ये सांगा.